जवळपास गेल्या 2 महिन्यांपासून महाराष्ट्रात इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवणे यावरून सरकारकडून प्रचंड गोंधळ सुरू आहे. देशातील अनेक राज्यांनी इयत्ता पहिलीपासून दोनच भाषा आणि हिंदीची सक्ती झुगारून दिली. याला कारण त्या राज्यांची भाषिक अस्मिता, त्या राज्यांची ओळख राज्य सरकार दाखवेल अशी अपेक्षा आहे. सरकारने तिसऱ्या भाषेसाठी हिंदी भाषेची सक्ती केली जाणार नाही असं घोषित तर केलं, मात्र हिंदी भाषेच्या पुस्तक छपाईला केव्हाच सुरुवात झाली आहे. आता पुस्तकं छापली आहेत, मग पुन्हा आपल्याच निर्णयावर विचार करायचं असं काही करण्याचा सरकारचा डाव तर नाही ना, असा सवाल विचारत मनसे प्रमुख raj thackeray यांनी सरकारला सूचक इशारा दिला आहे. हिंदी भाषा सक्तीवरून आज raj thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली व भाषेसंबंधी अनेक मुद्द्यांना हात घातला. raj thackeray यांच्या पूर्वनियोजित पत्रकार परिषदेच्या आधीच तातडीने शालेय शिक्षण मंत्री dada bhuse यांनी देखील पत्रकार परिषद घेतली. दोघांनी पत्रकार परिषदेमध्ये काय सांगितले, कोणते मुद्दे raj thackeray यांनी उपस्थित केले, जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते news portal Time Maharashtra. Raj Thackeray यांनी हिंदी सक्तीवरून नेहमीच आपली भूमिका स्पष्ट केली आहे. या संदर्भात अनेकदा राज्याचे शिक्षण मंत्री dada bhuse यांना पत्र लिहून हिंदी भाषेच्या सक्तीवरून पुन्हा आंदोलनाचा इशारा देखील raj thackeray यांनी दिला होता. राज्यात सध्या 2 महिन्यांपासून इयत्ता पहिलीपासून हिंदी भाषा शिकवणे अनिवार्य करण्यात आले होते. सुरुवातीला पहिल्या इयत्तेपासून 3 भाषा विद्यार्थ्यांना शिकवणार आणि त्यात हिंदी भाषा ही तिसऱ्या सक्तीची भाषा असेल असं घोषित करण्यात आले होते. त्याच्या विरोधात विरोधी पक्षांनी आवाज उठवला तर अनेक सामाजिक संघटनांनी, जनतेने सरकारवर टीकेची झोड उठवली होती. त्यानंतर मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय कोणाला खुश करण्यासाठी घेतला असा सवाल सरकारला विचारण्यात येत होता. म्हणून काल रात्री उशिरा सरकारने याविषयी शुद्धीपत्र काढले आणि आज तातडीने शालेय मंत्री dada bhuse यांनी पत्रकार परिषद घेत हिंदीची सक्ती कुठे केली असा उलट सवाल विरोधकांना केला. तसेच नवीन शासन निर्णय आला आहे, त्यात अनिवार्य शब्द कुठे आहे असा सवाल देखील विरोधकांना dada bhuse यांनी यावेळी विचारला. पहिली गोष्ट, सर्व माध्यमांच्या शाळेत मराठी बंधनकारक आहे. इंग्रजी असेल किंवा इतर माध्यमांच्या शाळा असतील त्यांना मराठी बंधनकारक आहे. इयत्ता 5वीपासून गेल्या काही वर्षात हिंदी हा विषय आहे. काही भाषिक शाळा आहे त्यांची भाषा मराठी आणि तिसरी भाषा हिंदी काही वर्षांपासून असं शिकवलं जाते आणि ते तसंच असणार आहे.
यावर raj thackeray यांनी पत्रकार परिषद घेत मुळात हिंदी ही काही राष्ट्रभाषा नाही, देशातील इतर प्रांतातील भाषांसारखी एक भाषा, ती शिकण्याची सक्ती का केली जात होती, कुठल्या तरी दबावाखाली सरकार घरंगळत का जात होतं हे मला माहित नाही, पण मुळात पहिल्या इयत्तेपासून 3 भाषा मुलांना का शिकायला लावायच्या हा मुद्दा आहेच. मग त्याबाबत पण आपण घोषणा केलीत की महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाचा अभ्यासक्रम असलेल्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीपासून 2च भाषा शिकवल्या जातील, पण या घोषणेची लेखी आदेश अजून का आली नाही असा प्रश्न raj thackeray यांनी शिक्षण मंत्री dada bhuse यांना विचारला आहे. तसेच राज्यातील नव्या शिक्षण धोरणातील हिंदी भाषेच्या सक्तीला राज यांनी कडाडून विरोध केला. पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती नको ही भूमिका raj thackeray यांनी याआधीही मांडली होती. आजही त्यांनी आपल्या जुन्या पत्रांची आठवण करून देत राज्य सरकारला निर्वाणीचा इशारा दिला आहे. पुढे बोलताना हिंदी भाषा सक्तीचा विषय येत नाही, उत्तरेत काही राज्यात ही भाषा वापरली जाते, त्यांना त्यांची स्थानिक बोलीभाषा संपवू द्यायची नाही. सध्या कागदी घोडे नाचवत आहेत. जर भाषा सक्ती नाही तर मग पुस्तक छपाई कशासाठी करत आहात? उत्तरेतील लोकांना सुसंस्कृत महाराष्ट्र काबीज करायचा आहे, त्यासाठी भाषा सक्तीची केली जात आहे. जी भाषा सक्तीची नाही, जिचा काही उपयोग नाही अशी भाषा शिकवू नका. सरकारच्या छुप्या मार्गाने भाषा शिकवण्याला बळी पडू नका, अन्यथा आम्ही हा महाराष्ट्र द्रोह समजू. IAS अधिकाऱ्यांच्या लॉबीचा हा दबाव तर नाही ना? तसेच उदाहरण देत गुजरात सरकारचा GR आहे, पहिलीपासून गुजराती, गणित आणि इंग्रजी भाषा सक्तीची आहे, तिथे देखील हिंदी भाषेची सक्ती नाही. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार? तिथे मराठी शिकवणार का? गुजरातमध्ये हिंदी सक्तीची नाही. जर आज त्यांनी हिंदी लादली तर मराठी भाषेवर कायमचा वरवंटा बसेल. तुम्ही आम्ही मराठी आहोत कारण आपण ती भाषा बोलतो. ही भाषा मेली तर आपल्या मराठीपणाला काय अर्थ उरेल, असे raj thackeray यांनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितले. आता हिंदी भाषा सक्तीवरून dada bhuse आणि raj thackeray या दोघांच्या पत्रकार परिषदेबद्दल तुम्हाला काय वाटतं आणि हिंदी भाषेच्या सक्तीवरून तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.